महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अंतर्गत राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मोफत तीर्थयात्रेची संधी मिळणार आहे. ही योजना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत 60 वर्ष व त्याहून अधिक वयाचे महाराष्ट्राचे रहिवासी ज्येष्ठ नागरिकांना देशातील आणि राज्यातील प्रमुख तीर्थक्षेत्रांच्या दर्शनासाठी एकदा जीवनात संधी मिळते. यामध्ये प्रवास, भोजन, निवास यासह सर्व सुविधांचा समावेश असून प्रति लाभार्थी कमाल रुपये 30,000पर्यंतची मदत दिली जाते. पात्रतेसाठी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.50 लाख रुपयांपेक्षा कमी असावे लागते. सर्व धर्मांच्या नागरिकांना ही योजना खुली आहे. अधिक माहितीसाठी सामाजिक न्याय विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर संपर्क साधावा किंवा जवळच्या तहसील, जिल्हा कार्यालयात अर्ज करावा. ही योजना ज्येष्ठ नागरिकांच्या धार्मिक आस्थेला बळ देणारी आणि त्यांच्या स्वप्नांना साकार करणारी ठरत आहे. याविषयी अधिक अपडेटसाठी GR महाराष्ट्राला सबस्क्राईब आणि लाईक करा.